नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण बघतो आहोत की नवीन वाद निर्माण झालेला आहे राज्यामध्ये आणि नुकतेच नितेश राणे जे भाजपचे मंत्री आहेत त्यांनी एक विषय केलेला आहे. त्यांनी सांगितलं की हलाल विरुद्ध झटका ह्या मटण संदर्भात त्यांनी हिंदू खाटीक समाजांना परवानगी देण्याचा विषय त्यांनी केलेला होता आणि त्यावरून नवीन वाद निर्माण झाला. आणि यानंतर त्या नाशिक येथील ते हिंदू खाटीक समाज आहे, या हिंदू खाटीक समाजांनी त्यांचावाला प्रस्ताव ह्या नाकारला आणि त्यांनी सांगितलं की बा खाटीक समाजाला या परवानगीची आवश्यकता नाही, आम्ही परंपरागत आमचावाला व्यवसाय आहे आणि आम्ही हलाल करूनच आम्ही मटण विक्री व्यवसाय करतो आणि त्यामुळं आमचावाला तो हलाल आणि झटका यामध्ये काहीच विषय नाही. आमचावाला आम्ही हलाल करूनच विकतो आणि झटका ह्या कुठंतरी मोठ्या मोठ्या शहरात भेटत असेल, पण आमचा जो व्यवसाय आहे परंपरागत आम्ही हलाल करून विकतो. आणि त्यांना संपूर्ण तो विषय नाकारला आणि त्यानंतर जातीय तेढ निर्माण करण्याचा हेच विषय त्यांच्या तोंडातून निघालेला आहे. अशातच आपल्यासोबत आपण बघितलं आहे की आमदार गजानन लवटे यांनी सुद्धा त्याच्यावर वक्तव्य केलं आहे. आता नंतरच आपल्यासोबत अमरावती जिल्ह्यातील जे धडक वक्ते आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, अमरावती जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे हे आपल्या प्रखर व्यक्तिमत्वाने ते प्रचलित आहेत आणि ठळक त्यांच्यावाला व्यक्तिमत्व ते आपल्या प्रसारमाध्यमासामने मांडतात. अशातच आपल्यासोबत नरेंद्र पडोळे जुळले आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल भाऊ, नितेश राणे यांनी वक्तव्य केलं आहे की हलाल विरुद्ध झटका, त्या संदर्भात नवीन वाद निर्माण झाला आणि ते खाटीक समाजाला सुद्धा ते नाकारला, काय सांगाल या संदर्भात?
नितेश राणेचं आजपर्यंतचे जे वक्तव्य आपण पाहिले आहे, फक्त प्रसिद्धीच्या झोकात येण्यासाठी काहीतरी बोलायचं आणि हे भारतीय जनता पार्टीनं सोडलेलं पिलावळ आहे आणि याला नेहमीच सवय झालेली आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदू मुस्लिम वाद कसे निर्माण करायचे, काय करायचं. आणि आपण पाहतो आहे मागच्या वेळी परतवाड्याला सुद्धा तो येऊन गेला आणि परतवाड्याला आल्यानंतर सुद्धा त्यांनी असेच वक्तव्य केले आणि फार मोठे चुकीचे वक्तव्य करतात. आता विषय त्याने जो मांडला झटका वर्सेस हलाल, आणि आपण पाहतो आहे मटण विक्रीचा व्यवसाय हा परंपरागत खाटीक समाजाचा व्यवसाय आहे आणि आपण पाहतो आहे की हिंदू खाटीक समाज हा हलाल करूनच मटण विकतो आणि यानं परवानगी द्यावी इतपत काय योग्य आहे? हलाल करूनच आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मटण विकल्या गेलं. ठीक आहे, झटका म्हणून काही लोक मटण विक्री करतात, परंतु झटका आणि हलाल यातला मी तुम्हाला फरक सांगतो. झटका म्हणजे एका झटक्यात त्या जनावराची गर्दन उडवणे, याला झटका म्हणतात. आणि हलाल म्हणजे थोडंसं त्याच्या गळा कापून तो रक्तस्राव जाऊ देणे, त्याला म्हणतात हलाल. आणि हलाल केल्यामुळं काय होतं की हलाल केल्यामुळं रक्त थोडं थोडं ते गेल्यानंतर ते जे मटण असतं ते साफ निघतं, म्हणजे जे शुद्ध, त्यात कोणत्याही प्रकारचं रक्त वगैरे राहत नाही. त्याच्यामुळं खाटीक समाजानं, हिंदू खाटीक समाजानं हलाल म्हणूनच मटण विकण्याचा निर्णय घेतला आहे, तो योग्य आहे.
आपण बघतो की अनेकदा आपण बाजारामध्ये जातो आणि ग्रामीण भागामध्ये आपण बघतो खाटीक समाज हलाल करून विकतो. मात्र हा नवा वाद निर्माण केला, यांनी सांगितलं की बा खाटीक समाजाला आम्ही परवानगी, परवानगीची आवश्यकताच नाही.
अरे कसं आहे, हे काहीतरी कुत्र्यासारखे बडबडत असतात. जसं कुत्रं भोक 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 करतं, तसे हे राणे कंपनीची सवय झालेली आहे. उद्धव साहेबांच्या विरोधात बोलायचं, प्रसिद्धी मिळवायची. अरे मी तर म्हणतो उद्धव साहेबाजवळ बोलण्याची तुमची हिंमत नाही, एखादा साधा शिवसैनिकाच्या शिवसैनिकासमोर येऊन दाखवा आणि तुमचं प्रोटेक्शन बाजूला करा आणि बोला उद्धव साहेबाबद्दल. अरे हे सगळं आता काय, जेवढ्या नीच शब्दात हे बोलतात त्याच्यापेक्षा नीच शब्दात आम्हाला सुद्धा बोलता येते. परंतु संरक्षण घ्यायचं, खुर्चीचं वजन ठेवायचं आणि बोलायचं, यात काही तथ्य नाही. अमोरासमोर शिवसैनिकासमोर या. अरे ज्या शिवसेना प्रमुख उद्धव सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्र्याची खुर्ची दिली, त्या खुर्चीचे तुम्ही झाले नाही, त्या बाळासाहेबाचे झाले नाही, त्यांच्या मुलाचे झाले नाही आणि नंतर तुम्ही काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसचे झाले नाही, आता तुम्ही भाजपामध्ये गेले. फक्त हे वक्तव्य कशासाठी करता तुम्ही की आपण वरच्या भाजप श्रेष्ठीला दाखवासाठी की बा मी काहीतरी मिळवण्यासाठी हे खटपट यांची सुरू असते. नेहमीच यांचं ते वक्तव्य सुरू असते, त्याकडे आम्ही गांभीर्याने घेत नाही.
म्हणजे जातीय तेढ निर्माण करणे हे ते तुम्ही
जातीय तेढ आम्ही आता ऐकून घ्या, कसं आहे, जातीय तेढ निर्माण करून हे
एकीकडे हिंदू समाजाला परवानगी द्यायची आणि दुसरे समाज म्हणजे मुस्लिम समाजात जे विकणारे असतात त्यांना परवानगी द्यायची नाही, म्हणजे जातीय तेढ कुठेतरी निर्माण झाला.
आणि कसं आहे ऐकून घ्या, हिंदू मुस्लिम ही वाद निर्माण करण्याची त्यांची जुनीच सवय आहे.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.